मंडळी, आजकाल विवाह ही एक मोठी जटिल समस्या बनली आहे. केवळ मुलीचेच नव्हे, मुलांचे विवाहही वेळेवर होत नाहीत. ही अडचण कुरूप किंवा व्यंग असलेल्या मुलामुलींच्या बाबतीत येते असे नाही, तर अगदी उच्च शिक्षित, गोऱ्यापान, देखण्या व कमवत्या मुलामुलींच्या बाबतीतही येताना दिसते. तर असे का होते? याला अर्थातच त्यांच्या पत्रिकेतील ग्रहयोग प्रामुख्याने कारण असतात. प्रामुख्याने म्हणण्याचे कारण इतरही कारणे विवाह वेळेत न होण्यामागे असतात. उदाहरणार्थ वास्तुदोष, पितृदोष इत्यादी. आपली राहती वास्तू दूषित असेल तर त्या घरात कोणतेही मंगल कार्य घडत नाही. पितरांचेही तसेच आहे. पितरांच्या शापामुळे घरातील मंगल कार्य अडून राहतात व त्यामुळे विवाह योग लांबतो. वास्तुदोष, पितृदोषाबरोबर विवाह विलंब होण्यामागे व विवाह ठरताना अडचणी, त्रास येण्यामागे अनुक्रमे शनी, मंगळ, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून इत्यादी पापग्रहांचाही हात असतो. जातकांच्या कुंडलीचा अभ्यास करून आपण त्याला जर तुझा विवाह होणार नाही किंवा विवाह फार विलंबाने होणार आहे आणि विवाह झाला तर वैवाहिक सौख्याची हानी होणार आहे, यापैकी काहीतरी सांगितले असता लगेच पालक व विवाह इच्छुक मुले मुली यावर काही उपाय नाही का असे विचारतात. वस्तुतः ग्रहयोगामुळे जे विधिलिखित असते ते अटळ असते. असे असले तरी उपायाने त्यांचा अशुभ फळांच्या तीव्रतेमध्ये नक्कीच सौम्यता येते. उपायांचेच परिणाम मनावर होतात. त्यामुळे मन उपायाने शांत झाल्याने व्यक्ती चांगल्या प्रकारे विचार करून व चांगली वागणूक ग्रहयोगाच्या वाईट फेऱ्यातून सुखरूप बाहेर येऊ शकते. शेवटी जसे माणसाचे विचार असतात तसंच माणसाचं नशीब घडतं. उपाय किंवा उपासना करण्यासाठी किंवा ती फलद्रूप होण्यासाठी श्रद्धेची नितांत आवश्यकता असते. श्रद्धा ही मानवाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. कोणावर तरी श्रद्धा असल्याशिवाय जीवन जगणे कठीण असते. आपण सर्व श्रद्धा आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात साठवून ठेवल्या तर त्यापासून एक प्रकारची शक्ती निर्माण होते व तीच शक्ती आपल्याला उपयोगी पडते. यासाठी जातकाने उपासना किंवा उपाय श्रद्धेने केल्यास त्याचा नक्कीच फायदा होतो. आता आपण विवाह विलंब, विवाहामध्ये अडचणी इत्यादी विवाहविषयक समस्येवर काय उपासना करायच्या त्याचा विचार करू. वास्तुदोष असेल तर राहत्या घरामध्ये लघुरुद्र, स्वाहाकार किंवा नवचंडी याग हे विधी करावेत किंवा जमल्यास मुलगा किंवा मुलगी दाखविण्याचा कार्यक्रम दुसऱ्या ठिकाणी घ्यावा. पत्रिकेत पितृदोष असता विवाह अजिबात न होणे, विलंबाने होणे व विवाह जमल्यास संतती न होणे इत्यादी परिणाम होतात. यासाठी विवाहापूर्वी सहकुटुंब त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जाऊन नारायण नागबली व त्रिपिंडी हे विधी शास्त्रोक्त पद्धतीने मनपूर्वक श्रद्धेने करावेत, याने नक्कीच लाभ होतो. जर तिथे जाणे शक्य नसेल आपल्या कुळदैवत किंवा कुळदेवीचे दर्शन घ्यावे, याने नक्कीच लाभ होतो. कारण आपलं कुलदैवत किंवा कुळदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करणारे असते. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या नामजपाने आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणी नाहीशा होतात. मंडळी, बऱ्याच पत्रिकेमध्ये हर्षल या ग्रहांची बाधा विवाहात पाहायला मिळते.
चंद्र हर्षल युती प्रतियुती, शुक्र हर्षल युती प्रतियुती, सप्तमात हर्षल इत्यादी असता हर्षलचे अलेक्झांड्रा रत्न उजव्या हाताच्या मधल्या बोटात अंगठीमध्ये घालावे. विवाहामध्ये गती येऊ शकते. शनीची बाधा कुंडलीमध्ये असता शनी उपासना नित्य करावी. शनीची उपरण अमिथिस्ट किंवा ब्लू टोपाज उजव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये अंगठीमध्ये विधिवत धारण करावे. दर सोमवारी विवाह उत्सुक मुलामुलींनी शंकराच्या पिंडीजवळ एक नारळ व एक ओंजळभर गहू ठेवावेत व विवाहासाठी प्रार्थना करावी. हा उपाय विवाह ठरेपर्यंत दर सोमवारी करावा, याचा निश्चितच लाभ होतो. त्वरित विवाह होण्यासाठी व इच्छित जोडीदार प्राप्तीसाठी नवनाथ पोथीतील अठ्ठावीसवा अध्याय रोज मनपूर्वक वाचावा. हाही उपाय विवाह ठरेपर्यंत श्रद्धेने करावा. मुलींनी अडचणीच्या दिवशी फक्त ही पोथी वाचू नये. मुलींनी वृंदावनात किंवा एखाद्या कुंडीत बाळकृष्णाची मूर्ती ठेवून त्यापुढे दिवा लावावा. त्याची व तुळशीची मनोभावे पूजा करून एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात व पुढील श्लोकाचा रोज एकशे आठ वेळा जप करावा, म्हणजे अडकलेले विवाह जुळून येतात. मुलींसाठी श्लोक आहे पती मनोरम देही मनोवृत्ता सारिणीम तारिणी दुर्ग संसार सागरस कुलोद्भवाम. तर मुलांसाठी श्लोक आहे पत्नी मनोरम देही मनोवृत्ता सारिणीम तारिणी दुर्ग संसार सागरस कुलोद्भवाम. किंवा आणखीन एक प्रभावी मंत्र ओम दुर्गाय नमः मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा या मंत्रांचा रोज किमान एकशे आठ वेळा जप करावा. नवग्रह यंत्र व गणेश यंत्र यांचे विधिवत नित्यपूजन केल्यास विवाहामध्ये गती येते व इच्छित वर प्राप्त होतो. विवाह उत्सुक मुलींनी एक हळदी कुंकवाचा नवीन करंडा विकत घेऊन त्यात हळदी कुंकू भरावे. आपल्या गावातील देवीच्या मंदिरात दर मंगळवारी व शुक्रवारी हा हळदी कुंकवाचा करंडा घेऊन त्या करंड्यातील हळदी कुंकू मनोभावे देवीला अर्पण करावे व विवाह लवकर होण्यास प्रार्थना करावी. नमस्कार केल्यावर देवीपुढे जे हळदी कुंकू असेल ते उचलून आपल्या करंड्यात घ्यावे. हे हळदी कुंकू रोज आपल्या माथी लावावे. बरेच वर्ष ठरत नसलेले लग्न ठरून येण्यासाठी तोडगा म्हणजे पाच गोटा खोबरे आणावेत. मंगळवारी सकाळी उठून सुचिरभूत होऊन एक खोबऱ्याचा गोटा घेऊन मनोवत त्यात चीर पाडावी व या चिरेतून गोट्यात गव्हाचे पीठ, पिठी साखर व साजूक तूप इत्यादी एक एक चमचा घालावे आणि हा गोटा घेऊन न बोलता घराबाहेर जाऊन वारुळा शेजारी ठेवावा व त्याला नमस्कार करून न बोलताच परत यावे. असे पाच मंगळवार केल्यास लग्न ठरते अशी मान्यता आहे. किंवा आणखीन एक उपाय म्हणजे जेवणापूर्वी जेवणाच्या ताटातून सर्व पदार्थ थोडे बाजूला काढून पांढऱ्या गाईला किंवा पांढऱ्या बैलाला खाऊ घालावेत.
चांदी, तांदूळ, चित्रविचित्र रंगाची वस्त्रे, हिरा यापैकी शक्य असेल तर त्या वस्तूंचे दान करावे. वाघारीचे मूळ ताईतात घालून तो ताईत धारण करावा. लक्ष्मीची उपासना करावा. ओम श्रीम नमः हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणावा. दर शनिवारी उपवास धरावा व संध्याकाळी शनीचे किंवा मारुतीचे दर्शन घ्यावे व त्यास उडीद, काळे तीळ, नारळ, मीठ अर्पण करावे व तेलाभिषेक घालावा. लहान मुलांना शनीची बाधा असल्यास त्यांच्याकडून अकरा चढत्या रुईची माळ क्रमाने कणकेचे दिवे दर शनिवारी शनी किंवा मारुती समोर लावावेत व नंतर उतरत्या क्रमाने अकरा शनिवार लावावेत. गणेश पूजन करावे. एकवीस संकष्टी व्रत करावे. कुत्र्याला चपाती किंवा भाकरी खाऊ घालावी. कोणत्याही मंदिरात काळी कंबळ दान करावी. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मंडळी, हे उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने केलात तर याचे चमत्कारिक फायदे तुम्हाला लवकरच पाहावयास मिळतील.